नमस्कार मित्रांनो, तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो ही Renaultची Duster गाडी हिची आपण हाईट वाढवलेली आहे, म्हणजे ग्राउंड क्लिअरन्स वाढलेला आहे गाडीचा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर ह्या गाडीला आपण lift kit install केलेलं आहे. तर हे इन्स्टॉल केल्यानंतर याच्या हाईटमध्ये किती फरक पडतो हे आपण पाहणार आहे या व्हिडिओमध्ये. तर ही जी व्हाईट कलरची गाडी आहे हिची हाईट रेग्युलर आहे आणि जी ब्राऊन कलरची Duster दिसते तुम्हाला तर तिला lift kit install केलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे कशा प्रकारे आपण ह्या गाडीचं हाईट वाढवलेली आहे. तर चला, तर ही गाडी आहे जी हाईट वाढवायच्या आधीचा जो आहे लुक, तर हाईटचा जो तुम्हाला हायलाईट आहे ती दाखवतो मी तुम्हाला. तर हा जो स्टड आहे तो शॉकअप्सरला इन्स्टॉल होतो आणि हा जो डिस्टन आहे हा शॉकअप्सरच्या जो आपला ही प्लेट असते त्याच्यावर हाईट वाढवण्यासाठी आपण यूज केला जातो. तर हे जे किट आहे हे पूर्ण असेंब्ली आहे. ही जी डिस्टन्स दिसते तुम्हाला, हे डिस्टन्स आणि दोन स्टड आणि ही प्लेट हे शॉकअप्सरवर इन्स्टॉल होते. तर त्यासाठी आपल्याला जो शॉकअप्सर आहे हा खोलून स्प्रिंग आणि जो माउंट आहे हा सेपरेट करावा लागतो, तेव्हाच हे किट इन्स्टॉल करू शकतो आपण. आणि हे जे थोडंसं मोठं तुम्हाला दिसतंय तर हा मोठा जो डिस्टन्स आहे हा मागच्या साईडचा आहे, जो की आपल्या कॉईल स्प्रिंगच्या वरती बसतो एक्झॅक्ट. आणि हा स्टड शॉकअप्सर आहे त्याच्यावरती आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे. तर ही कंप्लीट असेंब्ली आहे मित्रांनो, तर जी आपण मागवलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच कशा प्रकारे आपण शॉकअप्सर रिमूव्ह करतो आणि त्याला कसा इन्स्टॉल करायचं आहे, हे सगळी प्रोसेस ह्या व्हिडिओमध्ये दाखवली जाणार आहे. तर हा व्हिडिओमध्ये आपल्याला जो फ्रंटचे शॉकअप्सर रिमूव्ह केलेले आहेत तर आपल्याला ते खोलायचे, सुट्टे करायचे, कॉईल स्प्रिंग आणि याचे जे स्टड माउंट आहे आपल्याला सुट्टे करून घ्यायचे आहेत. आणि हा जो पार्ट आहे आपला हाईटचा, त्याला lift kit असंही बोलतात. तर हे lift kit आपल्याला ह्या शॉकअप्सरवर इन्स्टॉल करायचे. तर मित्रांनो, हे करताना आपल्याला पुलरची गरज पडते. हा पुलर आपण स्प्रिंग एक पकडून धरण्यासाठी यूज केला जातो आणि वरचा जो नट आहे तो खोलून आपण जे स्टड माउंट आहे हे रिप्लेस करणार आहे. तर ही जी जुनी प्लेट आहे ही याला बसली जाणार नाही, कारण जो डिस्टन्स आहे त्याची साईज आणि ह्या प्लेटची साईज वेगळी असल्यामुळे किटबरोबर आपल्याला ही प्लेट मिळतेच. तर ही प्लेट गाडीची बरोबर असते, ही काढून आपल्याला ती प्लेट बसवावी लागणार आहे. तर ही जी प्रोसेस करताना आपल्याला तर स्प्रिंग आणि जो पुलर आहे हा व्यवस्थित बसले का नाही हा व्यवस्थित चेक करायचा आहे. तर कधी कधी काय होतं, स्प्रिंग सटकल्यानंतर थोडीशी दुखापतही होऊ शकते, कारण स्प्रिंगला टेन्शन भरपूर असतं. जर सटकली वगैरे तर लागण्याची शक्यता आहे. तर हा स्टड आहे वरचा, तो हाईट आपली इन्क्रीज करणार आहे.
तर तो आपण अशा प्रकारे जो जुना शॉकअप्सर आहे तर त्याच्यावरती ज्याची थ्रेडिंग आहे, थ्रेडिंगच्या साईजने परफेक्टली टाईट करायचा फुल. तर आपण हा टाईट करून घेतल्यानंतरच त्याची जी हाईट वाढवायची आपल्याला ती याच्यामध्ये वाढवू शकतो. तर ही ग्रीप प्लायर आहे, ग्रीप प्लायरच्या मदतीने आपण हा पूर्ण स्टड आवळून घेणार आहे आधी वरचा. तर हे वाढवायचं असं खास काही कारण नाही मित्रांनो, Dusterची हाईट कमी झालेली आहे आणि नवीन शॉकअप्सर टाकल्यानंतर एवढी हाईट जी आपण आता देणार आहे एवढी तर येत नाही, यासाठी मॉडिफिकेशन करावं लागतं आणि मॉडिफिकेशनची थोडीशी आवड असल्यामुळे तर हा एक्सपेरिमेंट आपण आपल्याच गाडीवर करणार आहे. ही जी Renaultची Duster आहे ही आपणच ओन करतोय. बऱ्याच लोकांना असं मॉडिफिकेशनची आवड असते आणि त्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर जर कोणाला आपल्या गाडीची हाईट वाढवायची असेल तर चांगल्या टेक्निशियनकडे जाऊन आपण एक किट जर अवेलेबल झालं तर नक्कीच हाईट वाढू शकतो. पण दुसरी गोष्ट अशी का हाईट वाढवतानाही तुम्ही थोड्याच प्रमाणात हाईट वाढवावी. जर ओव्हर हाईट वाढवली तर गाडीचा लुक खराबही होऊ शकतो. याने तर आपण हे 2 इंचच हाईट वाढवणार आहे गाडीचं, जे डिस्टन्स आहे आपला हा 2 इंचच आहे. तर जास्त हाईट वाढवल्यानंतर गाडी अनबॅलन्सही होऊ शकते किंवा शॉकअप्सर माउंट किंवा स्टड असतो तोही ब्रेक होऊ शकतो. तर हे जो गोष्टी आहेत आपण मेकॅनिककडे जाऊनच करायच्या असतात. आणि जे टूल वगैरे वापरले जातात हे थोडेसे चांगल्या क्वालिटीचे असले पाहिजे. काय होतं कधी कधी चांगल्या क्वालिटीचे पार्ट न वापरल्यामुळे किंवा टूल्स न वापरल्यामुळे तर शॉकअप्सर आपला खराब होऊ शकतो. तर आपल्याला हा जो राईटचा शॉकअप्सर आहे आपण हा पूर्णपणे असेंबल केलेला आहे. तर याच्यामध्ये किती फरक झालेला आहे जुना शॉकअप्सर आणि नवीन शॉकअप्सरमध्ये त्याचाही डेमो आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला. तर हा कंप्लीट स्टड आहे तो फिट झालेला आहे, जो आपण याचा डिस्टन्स आहे तोही फिट केलेला आहे. तर असा ही असेंब्ली तयार झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पाहायला दिसेल. तर एकदम प्रॉपर आणि फिटिंग केलेलं आहे आपण. तर जुना शॉकअप्सर याच्या बाजूला आपण लावून परफेक्ट किती इंच हाईट वाढलेली हे मेजरमेंट करणार आहे. ते करण्यासाठी आपल्याला जो लेफ्ट साईडचा शॉकअप्सर आहे तो खोललेला आहे आपण, तो आपण जो असेंब्ली बनवलेली त्याच्या एक्झॅक्ट बाजूला ठेवून प्रॅक्टिकलमध्ये दाखवणार आहे. तर तुम्हाला दोन्ही शॉकअप्सरमधलं अंतर पाहायला मिळेलच. तर टेपच्या साहाय्याने तुम्हाला एकदा कन्फर्म करतो. तर हा जो आपला विदाऊट किट इन्स्टॉल आहे तो तुम्हाला 27 इंचापर्यंत पाहायला मिळतो आहे. आणि आपण जो lift kit install केलेला आहे तर तो शॉकअप्सर 29 इंचापर्यंत पाहायला मिळतो, म्हणजे 2 इंच आपली हाईट वाढलेली. तर 2 इंच आपण पुढे आणि 2 इंच मागे हाईट वाढवणार आहे या कारमध्ये. तर तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओमध्ये डेमो दिसत असेल. तर हा शॉकअप्सर फिट करताना आपल्याला लिंकेज आहे तो लिंकेज चेंज करावा लागतो, कारण शॉकअप्सरची जी हाईट वाढल्यानंतर थोडासा लोअर आर्म खालच्या दिशेने झुकतो. तर लिंकेज आपण कारची चेंजही करणार आहे. तर एकदा तुम्हाला सरळ उभे केल्यानंतर हाईटमध्ये एवढा खाली फरक पाहायला मिळतोय. तर आता जो लेफ्ट साईडचा आहे तोही आपण फिक्स करणार आहे. तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये कन्फर्म दाखवता नाही येणार, व्हिडिओ थोडासा लेंथी होईल त्याच्यामुळे. तर आपण जो किट आहे ते एकाच शॉकअप्सरचं इन्स्टॉल केलेलं आहे आणि बाकीच्या शॉकअप्सरचं जे इन्स्टॉल आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर नाही करणार. तर जे रिअरचं आहे त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. तर आपला पूर्णपणे जे पुढचे आणि मागचे आहे ते किट इन्स्टॉल करून झाले लिफ्टचं. तर ओव्हरऑल असा आपल्या गाडीचा लुक हा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा ग्राउंड क्लिअरन्स आपला एवढा वाढलेला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जॅक किंवा लिफ्टवर आपली गाडी बसवलेली नाही आहे, चारही चाकं आपली ग्राउंडला टच आहेत. तर हा जो हाईट वाढलेली गाडीची हा सगळा लिफ्ट किटचा कमाल आहे मित्रांनो. तर आपण गाडी चालवणं पाहिलेली तर चालवण्यात आपल्या अनबॅलन्स वगैरे झालेली नाही गाडी. तर जो हा आपला हाईट वाढलेली फ्रंटची तुम्ही पाहू शकता माझा हात आणि गॅप गाडीमध्ये, तर एवढा गॅप आपण दिलेला आहे जो लिफ्ट किटच्या साहाय्याने. आणि रिअर साईडलाही हाईट आपण तेवढीच इन्क्रीज केलेली आहे. तर रिअरची हाईट तुम्हाला एवढी पाहायला मिळेल. तर गाडीवर थोडंसं अजून सस्पेन्शनचं काम थोडंसं बाकी होतं, त्याच्यामुळे काही गोष्टी आपण याच्यात पूर्ण घेतल्या नाही व्हिडिओमध्ये. तर रिअरचा लुक असा आहे. तर तुम्हाला अंदाज आला असेलच मित्रांनो, का लिफ्ट किटमुळे गाडीचा जो लुक आहे हा कसा झालेला आहे. तर मॉडिफिकेशन ह्या गाडीवर हे जे झालेलं आहे ते तुम्हाला पाहून कसं वाटलं तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही जी Renaultची गाडी आहे ही हाईट वाढवल्यामुळे तर तिचा पूर्णपणे लुक चेंज झालेला आहे.
तर गाड्या बरेच कार ओनर काय करतात, गाड्यांना खर्च भरपूर करतात, मॉडिफिकेशनही करतात गाडीवर. काही मॉडिफिकेशन गाडीला सूटही होतात आणि काही गाडीचे जे लुक आहे ते खराबही करतात. तर ते आपल्यावर असतं. तर जो हा स्टार्टिंगला आपण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर गाडीची जी हाईट वाढलेली ही कन्फर्म दुसऱ्या Duster आपण कंपॅरिझन केलेलं आहे त्याच्यासमोर. तर जे तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला पाहायला मिळेलच असेल. तर पुन्हा एकदा आपण हे व्हिडिओमध्ये क्लिअर करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट तुम्हाला मिळत जातील. तर याच्यामध्ये आपण काही फोटोज ॲड केलेले आहेत, जे की गाडीचा जो लुक आहे त्याच्यावर तुम्हाला परफेक्टली कळेल.